Chhatrapati Sambhajinagar शहरातील घाटी प्रशासनाचा सगळा गोंधळ सुरू असून रुग्णांच्या नातेवाईकांना हाताने रुग्णाला स्ट्रेचर भरती रूमपर्यंत न्यावे लागते. प्रशासनातील कर्मचारी काय करतात हा प्रश्न रुग्णांच्या नातेवाईकांना पडलेला आहे. तासन तास रुग्णाला भरती करण्यासाठी रांगेत उभे राहावे लागते. रुग्ण इमर्जन्सी असेल तर काय करावे आणि रुग्णाला काही झाल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न आता नातेवाईकांना पडलाय. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात.
मी विटखेडा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबादहून आलो. आपल्या वडिलाचे वय 80 ते 85 वर्षे आहे. आता ॲडमिट करायसाठी पेपर घेऊन आलो इथं, पण आता इथं रांगेत नंबर लागत नाही.
किती वेळ झाला तुम्हाला?
मला इथं येऊन अर्धा तास झाला. आता वडील तिथं रस्त्यावर बसलेले.
तुम्हाला किती वेळापासून? सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य दादा यांना पण मी मानाचा मुजरा करतो. आणि मी sambhajinagar घाटीमध्ये एक शिवसैनिक म्हणून आज माझी आम जनता, सर्व सरकार संभाजीनगरमध्ये बसलेले आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, आमचे डीन अतिशय एकदम चांगले, मेजर चांगले, डॉक्टर लोक चांगले, पण इथं 147 जणांची जी भरती आहे ती भरतीसुद्धा होईना नाही. वेळोवेळी सांगूनसुद्धा ती भरती होईना नाही. स्ट्रेचरसुद्धा नातेवाईकाला लोटावं लागते, स्ट्रेचरची बी कमतरता आहे. आणि विशेष बाबमध्ये जी ही रांग आहे, ही रांग आहे ही एक महिन्या अगोदर नव्हती. आता हे 2-2 3-3 4-4 घंटे रांगेत माझ्या आम नागरिकाला उभं राहावं लागतं. आणि तुम्ही याच्यातला विचार करा, याच्यात कमसे कम 10 पेशंट असे असते का इमर्जन्सी जे ताबडतोब ॲडमिट व्हायला पाहिजे, पण जोपर्यंत केस पेपर मिळत नाही तोपर्यंत ते ॲडमिट होत नाही. तर मी सर्व एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो का हे जर 8-10 दिवसात तुमच्या ज्यांनी सुधारलं नाही तर मी उपोषणाला बसणार आहे. मी ह्या Sudarshan चॅनलच्या द्वारे तुम्हाला माहिती देतो. आणि दुसरी गोष्ट, ह्या लोकांचं फक्त आपल्याला मतदानच लागतं का? जसं शेतकरी जीवाभावाने पिकाला जीव लावतो तसं तुम्ही आम जनतेला जीव लावायला पाहिजे, पण आज तुम्ही ते करू शकले नाही. आज फक्त आमाप संपत्तीच्या नादी लागून सगळ्याचं आज व्हेंटिलेटर sambhajinagar घाटीमध्ये नाही, कमीत कमी 3-4 मृत्यू दररोज होते व्हेंटिलेटर टाईमवर नसल्यावर. आज व्हेंटिलेटर नसल्यामुळे 5-5 घंटे पंपिंग करावं लागते. हे प्रश्न कोण मार्ग सोडणार आहे? हे डीन साहेबाचं काम नाही. निधी जरी भरपूर येत असला तर त्याचा योग्य ठिकाणी वापर करावा आणि या सामान्य नागरिकाची याच्यातून सुटका करावी असं एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, भरपूर काही प्रश्न आहे, पण अतिशय शिवाजी सुक्रे साहेबांनी इथं आल्यापासून इतकं उत्तम असं कामगिरी केली आहे, तर अप्रतिम असं घाटीचं नाव महाराष्ट्रामध्ये नंबर 1 येईन असं काम चालू आहे. पण इथं कर्मचाऱ्याची भरती आणि ही आम जनतेची गरिबाची जी कळकळ आहे, आज मराठवाड्यातून सगळं रुग्ण आज संभाजीनगरला येते, ही व्यवस्था सुधारायला पाहिजे. आणि ही व्यवस्था जर 3-4 दिवसात सुधारली नाही तर एक शिवसैनिक म्हणून मी समोर उपोषण लावणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.